हा सुद्धा एक माणूसच आहे की.
अरे हो, पण त्याची अवस्था तर बघ आधी तू.
बाबा, तुमची कोणी फॅमिली नाही का? तुमची अशी हालत का झाले?
फॅमिली नाही नाही म्हणण्यासारखंच आहे.
असं का हो?
काय सांगू पोरांनो तुम्हाला, मी माझ्या पोरांना कष्टाचा पाणी करून खूप शिकवलं, खूप शिकवलं. लहानाचं मोठं केलं, मोठे झाले, कामाधंद्याला लागले, साहेब झाले. अरे या बापालाच लांब फेकायला लागले. या बापाकडे बघायला वेळच नाहीये त्यांना. नुसता त्यांच्या कानाला मोबाईल आणि हाताला चाळे. अरे आपला बाप वयाने खच्चर चालला ही साधी गोष्ट त्यांच्या डोळ्याला दिसत नाही. धड अन्न नाही की झोपायला जागा देत नाही.
बाबा, आणि तुमची बायको?
बायको ती देखील मुलांचं आणि सुनांचं बदलतं रूप बघून मला एकट्याला सोडून देवाघरी निघून गेली. खूप कंटाळली होती ती, खूप.
तुम्ही असे फिरता, भटकतात, भीक मागतात, तुम्हाला कोणच कसं काही बोलत नाही हो.
आता या वयात रातांधळेपण आलं, कोण बोलणार या म्हाताऱ्याला? बाप म्हणायची लाज वाटते ना त्यांना. दिलं घराबाहेर ढकलून.
कशी आजकालची पोरं ना.
हो ना.
पोरी, मला थोडं लिंबू पाणी आणतेस का?
हो, का नाही? भिकारी, पण डिमांड बघा, म्हणजे लिंबू पाणी हवंय.
आनंदी.
काही म्हणालीस का पोरी?
नाही.
नाही हो बाबा, तुम्हाला मी कुठे काहीच बोलले नाही.
बाळा,
आनंद,
हा.
लिंबू संपलेत घरात, लिंबू संपले.
हा.
तू इथेच थांब, मी लिंबू घेऊन येते. बाजूवाल्यांकडे आहे का बघते. इथेच थांब हा.
हा.
हे हे माझं शर्ट थोडं फाटलंय, याला जरा ठिगळ लावून देतोस का?
हो हो, का नाही बाबा. आंधळ्या पांगळ्यांची सेवा करणे हाच मला माझा धर्म वाटतो. देतो हा.
बाळा, नाव काय रे तुझं?
आनंद.
आनंद. वा, अगदी नावाप्रमाणे स्वभाव आहे तुझा.
हो.
आनंद, आनंद, आनंद.
तर हाच आनंद आहे. या भामट्यांना केव्हापासून सांगितलंय याला शोधून माझ्याकडे आणून द्या, पण नाही. कुठे जाऊन बसलेत काय माहित उपट सोंडे. शेवटी मलाच इथे येणं केलं, पण येऊन शोधणार तरी काय? लॅपटॉप तर त्याच्याकडे आहे.